पोलीस भरतीची तयारी करत असाल तर तुमच्यासाठी एक आनंदाची आणि महत्त्वाची अपडेट आहे आजच्या व्हिडिओमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, मागच्या 4 ते 5 दिवसापूर्वीच माननीय मुख्यमंत्र्यांनी अधिवेशनामध्ये स्पष्ट केलं होतं, 10,500 पोलिसांची पदं रिक्त आहेत आणि नवीन पोलीस भरती आम्ही घेणार आहोत. त्याच अनुषंगानं आजच्या सकाळ वृत्तपत्राने एक अत्यंत महत्त्वाची अशी बातमी प्रसिद्ध केलेली आहे. या बातमीमध्ये नेमकी पोलीस भरतीला सुरुवात कधी होणार आहे, किती पदांसाठी ही भरती असू शकते आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट एका उमेदवाराला किती अर्ज करता येतील या अनुषंगानं सर्व महत्त्वाची बातमी त्या वृत्तपत्रामध्ये आहे. नेमकी बातमी आपण समजून घेऊया, जेणेकरून आपल्या अभ्यासाला आपल्याला योग्य दिशा देता येईल. आपल्याला राहिलेल्या दिवसांमध्ये खूप चांगला नियोजन करून अभ्यास करून आपल्याला पोलीसमध्ये भरती होता येईल. बघा, ही आहे आजच्या वृत्तपत्रामधली बातमी. राज्यामध्ये 15 सप्टेंबर पासून होणार 10,000 पोलिसांची भरती. विद्यार्थी मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची अपडेट आपल्या सर्वांसाठी आहे. 15 सप्टेंबर स्पेसिफिक तारीख सुद्धा या ठिकाणी नमूद आहे, हे लक्षात घ्या. 15 सप्टेंबर पासून होणार पोलीस भरतीला सुरुवात. उन्हाळा त्यानंतर पावसाळ्यामुळे भरती लांबली. आता खरं तर ही भरती ह्या एका महिन्यामध्ये चालू होणं अपेक्षित होतं, पण आता उन्हाळा सुरू आहे आणि उन्हाळ्यानंतर पावसाळा आहे, त्यामुळे ह्या दोन्ही सीझनमध्ये पोलीस भरतीला अडचणी येऊ शकतात. कारण उन्हाळ्यामध्ये ग्राउंड घेणं शक्य होत नाही आणि पावसाळ्यामध्येही ग्राउंड घेणं शक्य होत नाही. म्हणून मग हा उन्हाळा आणि पावसाळा या दोन्ही ऋतूंचा विचार करून ही पोलीस भरतीची प्रक्रिया 15 सप्टेंबर पासून करण्याचं ठरवलेलं आहे. आणि पोलीस भरतीची संपूर्ण प्रक्रिया किती महिन्यात आटोपली पाहिजे याचंही वेळापत्रक दिलेलं आहे. बघा, आता सगळ्यात महत्त्वाची ह्या वृत्तपत्रामध्ये अजून एक बातमी अशी आहे, एका पदासाठी एकापेक्षा अधिक अर्ज ठरणार अपात्र. चला आता ही बातमी आपण समजून घेऊया. बघा, या ठिकाणी गृह विभागाने 2024 व डिसेंबर 2025 पर्यंतची पोलिसांची रिक्त पदे भरण्यास मान्यता दिली आहे. म्हणजे डिसेंबर 2024 पर्यंतचीच रिक्त पदे नाही, तर डिसेंबर 2025 पर्यंतची रिक्त पदे, म्हणजे या चालू वर्षातील डिसेंबर 2025 मध्ये जी रिक्त पदे होणार आहेत ती सुद्धा भरणार आहेत, हे लक्षात घ्या. पण सध्याचा कडक उन्हाळा आणि जून मध्ये सुरू होणारा पावसाळा यामुळे पोलीस भरतीची मैदानी चाचणी गणेश उत्सवानंतरच म्हणजेच साधारणतः 15 सप्टेंबरपासून सुरू होईल, अशी माहिती राज्याच्या अप्पर पोलीस महासंचालक प्रशिक्षण व खास पथके कार्यालयातील सूत्रांनी सांगितलं आहे. म्हणजेच पोलीस भरतीची यांच्याकडे प्रामुख्याने जबाबदारी आहे असे राज्याचे अप्पर पोलीस महासंचालक प्रशिक्षण व खास पथके या कार्यालयाच्या वतीनंच हे सांगण्यात आलेलं आहे की ही भरती प्रक्रिया 15 सप्टेंबरपासून आम्ही चालू करणार आहोत. पुढे बघा, 2024 आणि डिसेंबर 2025 पर्यंतची रिक्त होणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यांची एकूण 10,000 पदांची भरती यावेळी होईल असे त्यांनी सांगितलं. म्हणजे पोलीस भरती ही 10,000 पदांची असणार आहे हेही लक्षात घ्या. मागच्या 3 वर्षामध्ये जवळपास 35,000 पोलिसांची पदं भरलेली आहेत आणि आता पुन्हा एकदा 10,000 पदं भरली जात आहेत. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो, आता नाही तर परत कधीच नाही, कारण एवढ्या मोठ्या प्रमाणात पोलीस भरती झाल्यानंतर पुन्हा पुढच्या वर्षी भरती येईल की नाही हे आत्ताच आपण सांगू शकत नाही. पण आता मात्र ही एक आपल्याकडे शेवटची आणि चांगली संधी आहे असं समजायला हरकत नाही, हे लक्षात घ्या.
राज्यात मोठ्या प्रमाणावर गणेशोत्सव साजरा केला जातो. यंदा 27 ऑगस्टला गणरायाचं आगमन होणार आहे आणि 6 सप्टेंबरला विसर्जन असणार आहे, मिरवणूक असणार आहे आणि त्यानंतरच पोलीस भरतीची प्रक्रिया सुरू करण्याचं नियोजन गृह विभागाने केले आहे. म्हणजे गृह विभागाने पोलीस भरतीचं नियोजन गणपती विसर्जनानंतर म्हणजेच 6 तारखेला गणपती विसर्जन झाल्यानंतर पुढे पोलीस भरतीच्या प्रक्रियेला सुरुवात होईल. साधारणतः 15 सप्टेंबरपासून ती सुरुवात असेल असं सांगितलेलं आहे. आगामी 10,000 पोलीस भरतीसाठी राज्यभरातून अंदाजे 12 ते 13 लाख अर्ज अपेक्षित आहे. आता या 10,000 पदांसाठी 12 ते 13 लाख अर्ज पूर्ण महाराष्ट्रातून येऊ शकतात असाही अंदाज बांधलेला आहे. सध्या तापमान खूप असल्याने आणि पुढे पावसाळा असल्यामुळे मैदानी चाचणी घेता येत नाही. गणेश विसर्जनानंतर भरती सुरू केली जाणार आहे. सुरुवातीला मैदानी चाचणी होईल, शेवटी लेखी परीक्षा होईल. दरम्यान एप्रिल 2024 मध्ये झालेल्या पोलीस भरतीवेळी म्हणजे मागच्या भरतीला 17,471 जागा होत्या आणि 17 लाख अर्ज आले होते. आताही अर्जांची संख्या त्या प्रमाणात राहील या दृष्टीने पोलीस भरतीचे नियोजन केले जात आहे. पोलीस भरतीची मैदानी चाचणी एकाच वेळी संपूर्ण राज्यात होईल. आता मैदानी चाचणी एकाच वेळी संपूर्ण राज्यामध्ये घेतली जाणार आहे हे लक्षात घ्या. म्हणजे पोलीस भरतीच्या प्रक्रियेमध्ये सुद्धा आता अत्यंत पारदर्शकपणा आणलेला आहे. संपूर्ण पोलीस भरतीची मैदानी चाचणी ही एकाच वेळीच घेण्यात येणार आहे असे सांगितलेलं आहे. मैदानीतून एकाच 10 प्रमाणात उमेदवार लेखी परीक्षेला पात्र असतील. म्हणजेच लेखी परीक्षेमध्ये जेवढी पदं आहे त्या पदांच्या 10 पट जास्त उमेदवार या लेखी परीक्षेला पात्र असतील. आता या पूर्ण भरतीचं जर आपण थोडक्यात वेळापत्रक पाहिलं तर बघा, त्यांनी स्पष्ट शब्द सांगितलेला आहे की भरतीचं संभाव्य नियोजन कसं आहे, तर एकूण 10,000 पदांची भरती असणार आहे. ग्राउंडला सुरुवात जी आहे ती 15 सप्टेंबरपासून होईल. आता 15 सप्टेंबरला जर ग्राउंड घ्यायचं असेल तर त्याच्या अगोदर साधारणतः 1 ते 1.5 महिना जाहिरात येऊ शकते, लक्षात घ्या. म्हणजेच जुलै एंडिंगला ही जाहिरात येणं अपेक्षित आहे पोलीस भरतीची, जुलै एंडिंग किंवा ऑगस्टच्या पहिल्या 10 दिवसामध्ये. त्यानंतर अंदाजित जो खर्च आहे तो अंदाजित अपेक्षित खर्च 11 लाख रुपये, म्हणजे पोलीस भरती घेण्यासाठी किती खर्च येईल तेही सांगितलेलं आहे. आणि भरतीसाठी एकूण कालावधी 4 महिने, म्हणजे 4 महिन्यामध्ये हा संपूर्ण भरतीचा जो प्रक्रिया आहे ती पूर्ण करायची आहे हे लक्षात घ्या. <clears throat> आता आपल्या दृष्टीनं सगळ्यात महत्वाचा एक नवीन अपडेट, नवीन नियम या ठिकाणी काय सांगितलं आहे बघा. हा नवीन नियम नाही म्हणता येणार, मागच्या भरतीला पण हा नियम लागू होता, पण आता याच्यावरती आणखी कडक काम केलं जातंय. बघा, राज्यातील प्रत्येक उमेदवाराला पोलीस भरतीतील एका पदासाठी एकच अर्ज करता येणार आहे. आता तुम्ही महाराष्ट्रात कुठेही अर्ज करा, तुम्हाला एका पदासाठी एकच अर्ज. समजा पोलीस कॉन्स्टेबल हे एक पद आहे, या पोलीस कॉन्स्टेबल या पदासाठी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तुम्हाला एकच अर्ज करता येणार आहे हे लक्षात घ्या. पूर्वी कसं होतं, विद्यार्थी प्रत्येक जिल्ह्यात अर्ज करण्याचा प्रयत्न करायचे, म्हणजे जिथे होईल तिथे होईल असं त्यांचा विचार असायचा, पण आता तसं करता येणार नाही हे लक्षात घ्या. परत एकदा सांगतो, राज्यातील प्रत्येक उमेदवाराला पोलीस भरतीतील एका पदासाठी एकच अर्ज करता येईल. त्याशिवाय जास्त भरलेले उमेदवारांचे अर्ज बाद ठरवले जाणार आहे. तुम्ही जास्त अर्ज भरले तर ते अर्ज बाद ठरवले जातील. या व्यतिरिक्त एखाद्या जिल्ह्यात अर्ज केलेला उमेदवार दुसऱ्या जिल्ह्यातील भरतीला नजर चुकीने हजर राहिला असेल आणि तो त्या ठिकाणी मैदानी चाचणीत जरी पात्र ठरला तरी त्याला 2 ठिकाणी अर्ज केल्याबद्दल अपात्र ठरवण्यात येईल, असा भरतीचा महत्त्वाचा निकष असणार आहे. म्हणजेच समजा एका जिल्ह्यामध्ये तुम्ही अर्ज केला, त्या जिल्ह्यात अर्ज केलेला असताना तुम्ही पुन्हा दुसऱ्या जिल्ह्यात पण अर्ज केला आणि तिथे पुन्हा ग्राउंडला तुम्ही गेला. आता तिथलं ग्राउंड जरी तुम्ही पास झालेला असाल तरी पण तुम्हाला 2 अर्ज केले म्हणून तुम्हाला ह्या भरती प्रक्रियेतनंच बाद केलं जाईल, हे लक्षात घ्या. म्हणजे हे खूप कडक निर्णय आहे, हे लक्षात घ्या तुम्ही की तुम्हाला एकाच पदासाठी एकच अर्ज करता येणार आहे. हा, मग आता पोलीस कॉन्स्टेबल हे एक पद आहे, एक अर्ज करता येईल. आता पोलीस ड्रायव्हर असेल तो ते दुसरं पद आहे, बँड्समन असेल ते तिसरं पद आहे, सशस्त्र पोलीस दल असेल ते चौथं पद आहे. असं त्या त्या पदाला तुम्हाला अर्ज करता येईल. पण एकाच संवर्गातलं पद असेल, समजा पोलीस शिपाई, तर पोलीस शिपाईचा एकच अर्ज तुम्हाला करता येईल संपूर्ण महाराष्ट्रासाठी, हे लक्षात घ्या. ही एक महत्त्वाची अपडेट विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला द्यायची होती, कारण पोलीस भरतीची तयारी आपण खूप मेहनतीनं करत असतो. मागच्या भरतीमध्ये देखील काही मुलांचं अगदी थोड्या थोड्या मार्काने राहिलेलं आहे, ती मुलं पुन्हा एकदा नव्या जोमानं तयारी करतायत. आता नुकतंच ज्यांचं 12वी झालेलं आहे तीही मुलं तयारी करतायत आणि काही मुलं मागच्या 2-3 वर्षापासून सातत्यानं तयारी करतायत. त्यामुळे पोलीस भरतीची तयारी करणं हे खूप जिकरीचं आणि खूप मेहनतीचं काम आहे. आणि विद्यार्थी खरं तर दररोज काहीतरी अपडेट येईल भरतीचा या दृष्टीनं रोज वृत्तपत्राकडे पाहत असतो, यूट्यूबवर चेक करत असतात, गुगलला चेक करत असतात. पण विद्यार्थी मित्रांनो, आता इथे स्पष्टपणे अपडेट आलेलं आहे, ते म्हणजे आपलं 15 सप्टेंबरपासून साधारणतः ग्राउंड चालू होणार आहे. अजूनही जर विचार केला तर आता आपण आहोत साधारणतः मार्च तर संपला, आता एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्ट, म्हणजे आपल्याकडे अजूनही 4 ते 5 महिन्यांचा कालावधी आहे. या 4-5 महिन्यांच्या कालावधीमध्ये तुमचं कसंही ग्राउंडची प्रॅक्टिस तुमची कशीही होऊ शकते, लक्षात घ्या. अगदी तुमचं आता वजन जास्त असेल किंवा याच्या आधी तुम्ही कधीही ग्राउंडची तयारी केलेली नसेल, काही असेल, तर पुढच्या 4 ते 5 महिन्यामध्ये अगदी तुम्ही जर प्रामाणिकपणे मेहनत घेतली, योग्य गायडन्स घेतलं तर तुमचं ग्राउंड खूप चांगलं होऊ शकतं. ग्राउंडमध्ये तुम्हाला अगदी आउट ऑफ मार्क येण्यासाठी जे काही करावं लागतं ते ह्या 4-5 महिन्यामध्ये तुम्ही करू शकता, ते होऊ शकतं. आणि त्याचबरोबर लेखी परीक्षेची तयारी सुद्धा 4 ते 5 महिन्यामध्ये पूर्ण होऊ शकते. म्हणजे नवीन विद्यार्थ्यांनी जरी आत्तापासून स्टार्ट केलं तरी पण त्याचं पुढच्या 4 ते 5 महिन्यामध्ये ग्राउंड आणि लेखी परीक्षा असं दोन्हीही पूर्ण होऊ शकतं. फक्त त्यासाठी तुम्हाला प्रामाणिकपणे मेहनत करावी लागेल, तुम्हाला योग्य गायडन्स घ्यावं लागेल आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे शिस्तबद्ध पद्धतीने अभ्यास करावा लागेल, तरच अंगात खाकी वर्दी परिधान करण्याचं स्वप्न तुम्हाला पूर्ण करता येईल, हे लक्षात घ्या. कारण लाखो मुलं तयारी करतायत. आपल्याला जर पोलीसमध्ये भरती व्हायचंय, आपल्या अंगात खाकी वर्दी आपल्याला जर चढवायची असेल तर इतरांपेक्षा थोडी जास्त मेहनत करण्याची तयारी ही आपली नक्की असली पाहिजे. विद्यार्थी मित्रांनो, या भरती प्रक्रियेमध्ये तुम्हाला योग्य गायडन्स करण्यासाठी कमी दिवसामध्ये खूप चांगला अभ्यास तुमचा व्हावा या दृष्टीनं Ignite अकॅडमीच्या माध्यमातून 2 बॅच तुम्हाला उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. एक बॅच आहे लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आहे. या बॅचमध्ये तुम्हाला पोलीस भरतीचं संपूर्ण पुस्तकांचं किट हे घरपोच मिळणार आहे. ही लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आहे.
त्याच पद्धतीने Ignite अकॅडमीची आपली ही एक संपूर्णपणे रेकॉर्डेड बॅच आहे. दोन्ही बॅचला Ignite अकॅडमीच्या तज्ज्ञ शिक्षकांनी शिकवलेलं आहे. या लाईव्ह बॅचला शिकवत आहेत आणि या बॅचला शिकवून झालेलं आहे. त्यामुळे तुम्हाला हवी असलेली बॅच तुम्ही जॉईन करू शकतात. या दोन्ही बॅचमध्ये PDF स्वरूपामध्ये नोट्स आहेत, टेस्ट सिरीज आहेत, डाऊट क्लिअरिंग सेशन आहे आणि एक वर्षापर्यंत किती वेळा बॅच पाहण्याची सुविधा आहे. Ignite अकॅडमीचे ॲप्लिकेशन डाउनलोड करून तुम्हाला हवी असलेली बॅच जॉईन करू शकतात. अधिक माहितीसाठी 8888256117 या नंबरला संपर्क करायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, जास्तीत जास्त मुलं हे पोलीस भरती कसं होईल हे स्वप्न आम्ही आता पाहिलेलं आहे. मागच्या भरतीमध्येही आम्ही खूप मेहनत घेऊन आमचे अनेक विद्यार्थी पोलीस भरतीमध्ये सिलेक्ट झालेत. यावर्षी आम्ही आणखी जोमानं जास्तीत जास्त मुलं हे इग्नाइटच्या माध्यमातून कसे पोलीस भरती होतील हा प्रयत्न आम्ही करत आहोत. त्यासाठी जी काही मेहनत घ्यावी लागणार आहे ती सगळी मेहनत घेण्याची आमची शिक्षकांची तयारी आहे. तुम्ही आमच्यासोबत या, आपण सोबत तयारी करूया आणि अंगात खाकी वर्दी परिधान करण्यास तुमचे स्वप्न आहे ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी जीवतोड मेहनत घेऊन आपण ते स्वप्न नक्की पूर्ण करूया. यासाठी तुम्हाला Ignite अकॅडमीचे ॲप डाउनलोड करायचं आहे, बॅच जॉईन करायची आहे आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी, नवीन नवीन माहिती जाणून घेण्यासाठी Ignite अकॅडमीचे हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायचं आहे.